नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहे धुळे जिल्ह्यातील सोनगीर वाघाडी या गावामध्ये. आणि आज आपण बघणार आहे यांना पंजाबच्या गाई आणलेल्या आहेत तीन गाई. आता त्यांची आपण live milking करणार आज. पंजाबहून आल्यानंतर गाई किती दूध देत आहे, काय देत आहे, आपण आज सगळं बघणार आहे. आता संध्याकाळचे जवळपास सहा वाजलेले आहे आणि आपण live milking करणार आहे. आणि कोण गाई आणलेलं आहे काय तुम्हाला गाई पण दाखवून देतो. अशा प्रकारच्या गाई आहे. या गाईबद्दल तुम्हाला सगळं डिटेल मी देणार आहे. पहिले आपण पूर्ण गायींची live milking करू, कोणती गाय किती लिटर दूध देते, आणि त्यानंतर पूर्ण आपण इन्फॉर्मेशन देणार आहे गाई कुठून आणल्या, काय आणल्या. तर आपण स्टार्टिंगला पहिले live milking करू. म्हणजे छोटंसं गाव आहे, तुम्ही बघू शकता. आणि यांचं पलीकडं समजा गोठ्याचं काम पण चालू आहे. पण एक अनुभव म्हणून यांना आता स्टार्टिंगला तीन गाई आणलेल्या आहे पंजाबवरून. ह्या पूर्ण तिन्ही पंजाबच्या गाई. आता त्यांना वेवून जवळपास तीन तीन चार चार महिने झाले यांच्याकडे आणून. आणि आता दूध सध्या किती चालू आहे आणि जेव्हा त्या पंजाबहून आणल्या सेट झाल्यानंतर समजा त्यांना वेवल्यानंतर किती दूध दिलं, तर स्टार्टिंगला किती दूध होतं आणि आता सध्या किती दूध चालू आहे तीन ते चार महिन्यानंतर, ते आपण पूर्ण चेक करणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया. सर, तुमचा स्टार्टिंगला परिचय आणि पूर्ण पत्ता वगैरे सांगा.
अ, माझं नाव प्रशांत श्रावण झिने, अ, ल- लहान वाघाडी, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
हां, तर मित्रांनो आता ह्या गाईची आपण मिल्किंग करतोय. म्हणजे मशीन आहे यांच्याकडं, पण थोडा लाईटचा प्रॉब्लेम आल्यामुळं त्यांना पीटर मशीन वगैरे घेतलेलं नाही. आता ही बादली खाली वगैरे होती. आपण ह्या गाईचं दूध बघणार आहे. ही गाय पण त्यांना पंजाबहून आणलेली आहे, जवळपास तीन ते चार महिने झालेले. ते आता प्रशांत भाऊ आणि त्यांचे वडील स्वतः दूध काढता इकडं. थोडा लाईटचा प्रॉब्लेम, त्यामुळं मशीन आपण नाही काढू शकलो. पीटर मशीन त्यांना जोडलेलं नाही. हा चार्जिंगचा लाईट आहे. तर आता हातानं धारा काढताय ते. तर ह्या गाईचं दूध बघू आपण स्टार्टिंगला किती निघतं, काय निघतं. आणि मग बाकी ह्या दोन गाईचं दूध बघणार आहे. ह्या दोन गाई त्यांना पंजाबहून आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण काय रेटमध्ये आणल्या, कधी आणल्या, खाली कधी झाल्या, सेट व्हायला काही प्रॉब्लेम आला नाही, सगळं आपण विचारपूस करणार आहोत. आणि गोठा जरी छोटा आहे मित्रांनो, पण त्यांचं समोर आता गोठ्यात काम चालू आहे. मित्रांनो जसं की आता ही बादली फुल भरत आली. ही किती लिटरची बादली? आठ लिटरची का? ते आठ लिटरची बादली भरलेली. आता हे वत्तीन आणि परत बघू नंतर किती दूध निघतं, म्हणजे आपल्याला कळणार का इथं टोटल दूध किती निघलेलं आहे.
तर मित्रांनो आता ही बादली भरलेली आहे. आता आपण दुसरी बादली लावू आणि वर किती दूध निघतो. आता हे आठ लिटर दूध निघले जवळपास. हं.
काढून घेतलं पूर्ण. उठू का?
तर मित्रांनो आता जवळपास पहिले एक बादली आणि आता हे किती लिटर दूध आहे काका?
ही तीन साडे
तीन एक लिटर समजा, ते आठ आणि तीन समजा अकरा लिटर दूध दिलं आहे गाईनं.
तीन तीन लिटर.
मित्रांनो तुम्ही बघू शकता ही गाय आणली. आता समजा हिला खाली होऊन किती दिवस झाले?
तिला त- तीन महिने होत आता.
तीन महिने होत आहे.
टाकू का?
हां, तीन महिने होत आहे आणि सध्या दहा ते अकरा लिटर दूध चालू आहे समजा. म्हणजे थोडं आपण लेट काढलं व्हिडिओमुळे, अर्धा पाऊण तास, त्यामुळे एक लिटर शिल्लक निघले, नाही तर दहा लिटर समजा गाय देते.
जी बरोबर.
मित्रांनो ही गाय समजा एका टायमाला दहा लिटर चालू आहे, पण आपल्या व्हिडिओमुळे आपण समजा एक तास लेट झालो होतो, त्यामुळे एक लिटर शिल्लक दिलेलं आहे, म्हणजे दहा लिटर तुम्ही पकडून घ्या. आणि आता ही पुढची गाय हिचं आपण मिल्किंग करणार आहे. म्हणजे आता ही ताजी ओलेली आहे ना, तर आता ही तीन दिवस झाले, पाच एक लिटर समजा एका टायमाला देते,
हा, ताजी तीन दिवस झाले. हा, पाच सहा लिटर ठीक देते.
पाच सहा चिक देते समजा. आणि आता ही पुढची गाय मित्रांनो थोडं क्वालिटी खराब आहे, कारण लाईट पण नाही, चार्जिंगचं लाईट लावलेलं आहे, त्यामुळं हातानं दूध काढते, थोडं लाईटचा प्रॉब्लेम आला, त्यामुळं थोडं कॉम्प्रोमाइज करून घ्या. आता ही गाय किती देते दूध?
ही पण तितकेच आहे. अकरा बारा.
बारा लिटर देते ही.
ही पण बारा लिटर समजा चालू आहे का एका टायमाला?
हा हा बारा देते सर.
आणि किती महिने झाले हिला खाली होऊन?
हिला आता तीन महिने होत आहे.
तीन महिने होत आहे समजा.
हम्म.
आणि स्टार्टिंगला किती दिलं दूध हिनं?
हिने पंधरा पंधरा दिलं होतं, पंधरा चौदा.
चौदा पंधरा लिटर एका टायमाला दिलं समजा.
हो, एका टायमाला दिलेलं होतं.
आता ही आठ लिटरची बकेट आहे, तुम्ही बघू शकता खाली आहे. आणि काका बसलेले दूध काढायला. तर आपण बघूया की मिल्किंग स्टार्ट झालेली आहे.
बसते का?
नाही, नाही, थोडं पाणी
तर मित्रांनो आता या गाईचं आपण मिल्किंग करत होतो, तुम्ही बघू शकता ही आठ लिटरची समजा बकेट भरलेली आहे. आता ही वतून घेऊ आपण आणि त्यानंतर वर किती दूध निघतं अंदाजे बघू. आणि इकडं काटा पण नाही काय नाही, तुम्ही समजून घेऊ शकता. आता ही दूध हे बघा तुम्ही पूर्ण जी बादली ती भरलेली आहे, आता ते वतते आहे. त्यानंतर आपण बघू अजून किती दूध निघतंय गाईचं. या अशा प्रकारे आपण लाईव्ह मिल्किंग करतोय आता. तर मित्रांनो आता ह्या गाईचं पण मिल्किंग आवरलेलं आहे. पहिले एक बादली बघितली होती आपण, आणि ही समजा आता हे किती तीन एक लिटर आहे का?
जाऊ दे. तीन लिटर. हा.
पहिले आठ आणि तीन समजा.
हं.
म्हणजे अकरा लिटर जवळपास दिलं काय गाई ना मित्रांनो. ह्या गाईनं अकरा आणि ह्या गाईनं पण जवळपास दहा लिटर, म्हणजे दोन्ही समजा वीस बावीस लिटरला चालू आहे दोन्ही पण गाई पंजाबहून आणलेला. आणि ही तर समजा ताजी वेवलेली आता. तर कसं वाटलं तुम्हाला पंजाबची गाय आणि इकडलं समजा काय फरक वाटला?
अ, पंजाबच्या गाई चांगल्या आहे, फक्त नियोजन आपलं नियोजन परिपूर्ण पाहिजे, बाकी सगळं एकदम व्यवस्थित आहे.
हम्म. तरी तुमच्याकडं मुरघास नाही आहे समजा.
चांगल्या पण गाई. मुरघास नाही आहे, फक्त आम्ही ते अ, आमचं चारा कुट्टीचा चारा आहे दादरचा, तो देतो.
हां,
मकाची कुट्टी केलेली ते देतो.
आणि आणल्यानंतर काही प्रॉब्लेम आला का सेट व्हायला गाईला?
नाही नाही काही प्रॉब्लेम वगैरे काही आला नाही, फक्त एक पंखा लावलेला आहे आम्ही शेडमध्ये बस.
हां, दूध वगैरे चांगलं देता का?
दूध वगैरे अ, ज्या वेळेस आणल्या त्यावेळेस ते एका टायमाला चौदा लि चौदा ते पंधरा लिटर द्यायच्या, पण आता तीन तीन महिने झाले त्यांना अकरा साडे अकरा लिटर देता येते एका वेळेस.
हम्म. देत आहे. फक्त खाद्य तुम्ही समजा जास्त खाऊ घालताय गाईंना, खाद्य वगैरे चांगलं,
हा क खाद्य तसं देतोय आम्ही, म्हणजे चार साडेचार किलो देतोय.
त्यामुळं समजा दुधाला पण चांगलं चालू आहे गाई.
हो सर.
तर मित्रांनो मुरघास म्हणजे यांच्याकडं चारा पण समजा मक्याचा वगैरेच आहे ना कंटिन्यू, म्हणजे मक्का वगैरे देता, हिरवा चारा पण आहे आणि ते कंस सगळंच देता हिरवा चारा पण, त्यामुळं दूध जास्त टिकून आहे.
हां, मका आणि दादरची कुट्टी केलेली आहे आम्ही, ती देतो. हो हो.
आणि कोणाकडून आणलं त्या गाई तुम्ही?
या आम्ही अ, मंडी डबल पंजाबमधून गगन गगनभाई त्यांच्याकडून आणलेल्या होत्या.
गगन आपल्या साहेब डेअरी फार्म.
हां, साहेब डेअरी फार्म.
आणि त्यांचं समजा कोणा सांगितलं तुम्हाला त्यांच्याकडून गाई आणायला वगैरे असं?
अ, त्यांचे यूट्यूबला व्हिडिओ बघितले होते मी, साहेब डेअरी फार्म आणि मालवा फार्मावर त्यांचे.
हां हां हां.
मग बस तिथून तिथून त्यांचा न संपर्क झाला.
त्यानंतर समजा व्यवस्थित वगैरे काही दिलं का त्यांना?
हो, गाई एकदम चांगले दिलेले आहे आणि आज दूध वगैरे पण चांगलं निघतंय सरजी.
चांगलं निघतंय.
जी.
मित्रांनो अशा प्रकार समजा यांना स्टार्टिंग केली आहे, नवीनच सुरुवात आहे, त्यामुळे मी ड- यांचं मला समजा आपले सबस्क्रायबरच आहे, यांचा मला कॉल आला होता का आम्ही पंजाबहून गाई आणलेलं आहे, तर तुम्ही एक वेळेस चक्कर जरूर मारा. आणि मला इकडं काम पण होतं, त्यामुळं मी यांना समजा कॉन्टॅक्ट केला तर आणि यांच्या गोठ्यावर पण आलो. म्हणजे नवीनच सुरुवात मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम स्टार्टिंगची सुरुवात आहे. पहिले यांच्याकडे समजा घरच्या गाई वगैरे गावरान, आता त्यांचं काही दूध वगैरे जातं घरचं नाही ना, फक्त यांचंच चालू होता.
नाही नाही. हो, यांचंच चाललेलं आहे.
आणि आपलं सबस्क्रायबर मित्रांनो, आणि असंच आपले जे कोणी सबस्क्रायबर असेल रेग्युलर, त्यांचे समजा गोठा आहे वगैरे, त्यांना लाईव्ह मिल्किंग करायची असेल मला कॉन्टॅक्ट करा, मी स्वतः येईन. या भाऊनं, प्रशांत भाऊनं आपल्याला कॉन्टॅक्ट केला होता. अं, माझं काम पण निघलं तिकडं, मग कामात काम मी आलो होतो. थोडा पुढं भविष्यात कसा प्लॅन तुमचा, कसं वाढवणार तुम्ही दुग्ध व्यवसाय?
अ, अजून वाढवायचे, अजून पंजाबवरून आम्हाला आठ दहा गाई आणायचे आता, आणि शेडचं काम चाललेलं आहे, मुक्त गोठा करायचा आहे मला.
हां हां.
तर कोणाला पंजाबहून समजा गाई आणायची असेल, तुम्ही तुम्हाला जसा अनुभव आला तुम्ही आणलं तर काय काळजी घ्यायला पाहिजे?
अ, पंजाबच्या गाई अ, चांगल्या असतात, फक्त आपलं पूर्ण नियोजित पाहिजे आणि थोडं ज्यावेळेस आपल्याकडे ऊन जास्त असतं, ऊनमध्ये अ, ते त्यावेळेस त्यांची स- काळजी घ्यायची फार महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आपण एक पंखा वगैरे जर लावून दिला थोडं थंड हवामध्ये चांगलं राहील.
थंड वातावरण पाहिजे.
हो जी.
म्हणजे शक्यतो गरमीमध्ये आणू नये एक असं पण म्हणता येईल.
हा फक्त हा थोडं उन्हाळ्यामध्ये आणू नये, पावसाळ्यामध्ये आणलं तर काही हरकत नाही.
काही हरकत नाही.
पण आणि दूध पण चांगलं देतात सरजी.
दूध चांगलं म्हणजे लास्ट लोक आता तुम्हाला समजा तीन चार महिन्यात झाले.
जी.
अजून मित्रांनो आपण यांच्याकडे येऊ नक्की नेक्स्ट टाइम पण यांच्याकडे मिल्किंग करू. समजा दुसऱ्या वेताला ह्या गाई किती दूध देता काय देता. आता आपण तर बघितलेलं या गाईनं जवळपास दहा अकरा, त्या गाईनं दहा अकरा म्हणजे वीस एकवीस बावीस लिटरपर्यंत आता चालू आहे.
बावीस लिटर दूध दिलेलं आहे यांनी.
जसं की तीन महिन्याच्या खाली झालेलं आहे, तीन ते चार.
हम्म.
आणि स्टार्टिंगला समजा तेरा चौदापर्यंत यांना दूध दिलं होतं.
जी.
तर असा विषय आहे मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जरूर कमेंट करा. आपण हा व्हिडिओ इकडेच थांबूया. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. तुम्हाला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.